Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील सिद्धार्थ चौकात मुख्य जलवाहिनी क्षतिग्रस्त झाल्यानं लाखो लिटर पाणी वाया जात आहे. एका बाजूला सोलापूर शहरात पाणी टंचाई असल्यानं आठवड्याला एकदा पाणी पुरवठा होत आहे आणि दुसरीकडं अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे असे लाखो लिटर पाणी वाया जात असेल तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल या परिसरातील नागरिक करत आहेत. उजनी धरणात पाण्याची पातळी खालावल्यामुळे पाणी कपातीचे धोरण आणले जाते. त्यामुळे 8-8 दिवस सोलापूरकरांना पाणी मिळत नाही. झोपडपट्टी परिसरात 8-8 दिवस जलसाठा करण्याची सुविधा नसल्यानं नागरिकांची मोठ्या प्रमाणात तारांबळ होते आणि येथे महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अक्षम्य चुकीमुळे व दुर्लक्षामुळे लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाया जात आहे. असे प्रकार वारंवार घडून सुद्धा याची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही. आपल्याला काय त्याचे, अशी भावना प्रत्येकाच्या मनात आहे. एक नाही, दोन नाही, तर गेल्या 5-6 दिवसांपासून पिण्याचे गोड पाणी वाया जात असल्याचा धक्कादायक प्रकार सिद्धार्थ चौकात घडत आहे. अधिकाऱ्यांना याबद्दल विचारले असता संबंधित जलवाहिनी दुरुस्त करण्यासाठी लागणारे पार्ट्स सोलापुरात उपलब्ध नसून ते पुण्याहून आणावे लागतील, असे उत्तर मिळत असल्याचे नागरिक म्हणत आहेत. रस्त्यावरचे पाणी थेट लोकांच्या घरात शिरत आहे, मात्र अधिकाऱ्यांना याचे काहीही सोयरसुतक नाही. महानगरपालिका आयुक्त अशा कामचुकार बेजबाबदार अधिकाऱ्यांना किती दिवस पाठीशी घालणार आणि अशा प्रकारे महानगरपालिकेच्या डोळ्यादेखत किती नुकसान सहन करावे लागणार, ही भावना नागरिकांमध्ये आहे.
लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. यांचं मडं कवा बसवायचं? कामगार लोक पगारीला तर पळता पळता काम करून ये. हे वाया चाललंय पाणी चांगलं प्यायचं. कोण विचार करते ते?
हे कसं काय झालं हे पाणी? म्हणजे असं कसं काय झालं हे? फुटलं का पाईप?
पाईप फुटलंय.
पाईप फुटलंय?
हा.
हे काम करत असताना पाईप फुटलं का?
काय पहिले फुटलं तर काम करून गेले. असंच करायचं काम.
हा.
अंदाधुंदी काम करून पळून गेले गाडीला पाय लावून. हे कसलं पगारी द्या की तुम्ही मोजून 7 तारखेला, 1 तारखेला. तुमचं चुलं बंद होय किंवा नाही, या बरं दिसतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
आता तुम्हाला त्रास व्हायला लागलाय पाण्याचा. घरी आलतं का पाणी?
तर पाण्याचा त्रास आणि घरात घुसलं होतं पाणी काल.
हा.
हा, कुठं पाण्यात झोपायचं होतं. यांनी घरात पगारी त्याचे 50-50 हजार घेऊन पराकत पलंगावर काटावर झोपणार लोक. आम्ही राडीत झोपायचं इथं.
झाले.
हा.
ते पाणी वाया चाललं होतं.
बर.
काय ते कुठून फुटलं तर काय की ते पण वाया चाललं होतं पाणी.
हा.
मग तिच्यामुळं ते सरला फोन केल्यावर ना येऊन तेवढं कोंदून का नाही रिपेरी करून गेलेत.
हा. बर.
रिपेरी करून गेलेत का काय कोंदून बघून गेलेत की काय माहित नाही.
बर, बर.
अजून जरा पूर्ण वाया चाललं ते पाणी.
किती, 4 दिवसापासून असंच चालू आहे?
4 दिवसापासून अशीच आहे पाणी, रात्रंदिवस.
बरं, आपल्या घरी नळाला पाणी किती दिवसाला येतं?
7 दिवसाला येते बघा.
8 दिवसाला?
7 दिवसाला, 8 दिवसाला पाणी.
हा.
येतंय पाणी.
कधीपासून सर हे?
4 दिवस झालं.
हा.
असंच चालू आहे. काम करून गेले आणि काम करून गेले की संध्याकाळी परत पाईप फुटला तिथला.
बर बर.
आणि परत ते असंच हिचा पाणी व्हायला लागलं पूर्ण.
ते मग पाईप फुटल्यानंतर अधिकारी, कर्मचारी, कामगार येऊन
चार सगळेजण येऊन गेलेत, पत्रकार लोक हे, पण काय त्याच्यावर रिएक्शन नाही, काय नाही सुद्धा असं.
असं आहे, असंच आहे.
हा, असंच आहे.
नाही नाही म्हणलं तरी 50 लोक तरी ते फोटो घेऊनच गेला असेल, पण आला नाही.
50-60 लोक येऊन गेले असतील सकाळी, फोटो काढून सगळे करून गेले, पण काय नाही, असंच चालू आहे सगळं.
बर.
पाईपलाईन फुटले.
हा
मग एकदा ते लोक येऊन बनवून गेले, असं ते लावले बघा ते.
हा हा.
लावल्यानंतर मग ते आता फोन लावलो दोघा तिघांना, मग ते म्हणले तर सामान इथं मिळत नाही, पुण्याला सामान मिळतंय.
हा हा हा. अरे बापरे.
मग ते त्या मग आम्ही म्हणलो हे पाणी फुकट चाललंय, पिण्याचं पाणी वाया जाऊ दे का म्हणले की आता नाही जायचं, काय करता म्हणतात ते.
म्हणजे ते पाईप रिपेअर करण्यासाठी जर सामान जे ते पुण्याला, सोलापुरात नाही.
सामान पुण्याला मिळतंय. हा, असं त्यांचं आता बोललं त्याने.
बर, तुम्ही फोनवर बोललात त्यांच्याशी?
हा, बोललो की ते ऑपरेटर शिंदे म्हणून आहे इथं, शिंदे आणि नदाफ, ते दोघांना पण लावलं होतं फोन.
हा हा हा. अच्छा.
त्याने म्हणले साहेब आता काय करता येत नाही, 2 दिवस उद्या किंवा संध्याकाळपर्यंत होईल.
बर.
तो.
ती रिपेरी करायला पण तिथं मशीन सामान काय नाही म्हणून ते पुण्यावरनं मागवतं म्हणून गेले ते.
हा, ते वकील साहेब पण तेच म्हणाले की पुण्याहून ते काहीतरी इथं ते सामान इथं मिळत नाही, ते पुण्याहून मागवणार आहेत.
पुण्यावरनं मागवतो म्हणून मग परवा दिवशी करून गेले.
बर.
आणि पण साहेबांकडे पाहिजे असेल ना. हां.
ते किती पाणी वाया चाललं काय.
तर साधारण किती किती दिवसापासून चालू आहे?
आता 4-5 दिवस झाला.
5 दिवस झाले.